नमस्ते गाईज, गुड मॉर्निंग. आज आहे व्लॉगचा सहावा दिवस आणि ग्लाई गाईज आज तुम्हाला एक भारी इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे. ती म्हणजे काय, आपली गाडी. तर गाईज आपण घेऊन जाणार आहे आज आपली ओरा आणि ती ओरा मी स्वतः चालवणार आहे. त्या ओरानी मी कधी घेतली होती, काय घेतली होती, अं, आज पवनचा ड्रायव्हर मी आहे. तर पवन, तर गाईज मला आज ओरा चालवायची आहे. ओरा म्हणजे माझी पहिली गाडी आहे. तर अं, मी घेतली होती दोन हजार एकवीसला, अकरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला. आणि ज्यावेळेस मी ही घेतली तेव्हापासून माझ्याकडे गाड्याच गाड्या आल्या गाईज. आणि मला आज माझ्याकडं सेवन डबल ओ आहे, बाकीची गाडी आहे, पण सगळ्यात जास्त आनंद मला ह्या गाडीत बसल्यानंतर होतो, तर ती म्हणजे आपली ओरा. तर मग चला गाईज आपण जाऊया आज ओरामध्ये आणि करूया धमाल गोष्टी, ज्या काही गोष्टी असतील त्या. बघा ही अशी ओरा आहे, छोटीशी ओरा आहे, पण मजाला येणार ह्या ओरामध्ये, कारण या ओरामध्ये माझे सगळे स्वप्न तसेच आहे, म्हणून मी गाडी पण तशीच ठेवलेली आहे अजून पण. आणि मी तिला कधी विकणार पण नाही, कारण तिचं कारणच ते आहे की या ओरामध्ये माझे स्वप्न मोठे झाले आणि या ओरानेच मला स्वप्न बघायला आणि पूर्ण करायला शिकवलंय. तर चलो गाईज. गाईज मी जेव्हा ठरवलं की मला ओरा घ्यायची आहे त्यावेळेस मला जो आनंद झाला होता आणि माझ्या सगळ्या म्हणजे आजूबाजूच्या सगळ्या मित्रांमध्ये किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा आमच्या अं, थोडक्यात खानदानामध्ये मी पहिली नवी गाडी घेत होतो. आणि ते पण एक अशा बॅकग्राऊंडमधून की ज्याचे म्हणजे खायचे वांदे होते, अशा मुलांनी ज्यावेळेस एक नवी गाडी घेण्याचं स्वप्न बघून ते पूर्ण होतंय, तर तो क्षण आमच्यासाठी माझ्यासाठी खूप छान होता. तर गाईज त्यावेळेस माझं एज पण खूप लहान होतं, म्हणजे मी साधारणतः माझ्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षी मी गाडी घेतली होती ही. तोपर्यंत मी माझे सगळे स्वप्न घर झालं होतं माझं, ही गाडी घेतली होती. ग्रॅज्युएट चहाचा ब्रँड बनत चाललेला होता. ग्रॅज्युएट चहाच्या त्यावेळेस एक एक्केचाळीस ब्रँचेस असतील त्यावेळेस मी ओरा घेतली होती. आणि तिथून जो स्पीड मिळाला ओरा नंतर, ओरा नंतर जी गती मिळाली ब्रँडला, तर आज आठशे एकोणचाळीस फ्रँचायझी झालेल्या आहे आपल्या. तर निरंतर कामं चालू आहे. प्रत्येक महिन्याला एक साधारणतः पंचवीस ते तीस फ्रँचायझीज ओपन होतातच आपल्या ग्रॅज्युएट गुळाचा चहाच्या. आणि त्याला सगळं कारणीभूत आहे ही ओरा, म्हणजेच आपली लक्ष्मी. आणि तिचा जो नंबर आहे गाईस तो आहे एम एच सतरा सी आर सत्तेचाळीस पासष्ट. आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या काही गाड्या घेतल्या त्या सगळ्यांचा नंबर सत्तेचाळीस पासष्ट घेतलेला आहे, कारण सात आणि चार अकरा आणि सहा आणि पाच अकरा, तर अकरा अकरा होतो आणि अकरा अकरा हा लकी नंबर आहे. त्याचा खूप चांगला रिझल्ट पण आला गाईज आम्हाला. तर तुम्हाला पण गाईज तुमचे स्वप्न मोठे असतील, तुम्ही सुरुवात कुठून करताय, कोणत्या गाडीपासून करताय हे कधीच मॅटर करत नाही गाईज, पण तुम्ही जाणार कुठं आहात ते डिपेंड करतं तुमच्या त्याच्यामध्ये इंटेन्सिटी किती आहे, तीव्रता किती आहे त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी. नक्कीच गाईज या सगळ्या गोष्टींचा विचार करून व्यवसायाला सुरुवात करा. गाईज मी ओरामध्ये पहिल्यांदा ऑफिसला आलोय, तर फर्स्ट टाइम ओरामध्ये आल्यामुळं तो वेगळाच आनंद आहे. आणि नवीन ऑफिसला तर ओराच पहिल्यांदा घेऊन आलोय. तर गाईज चलो आपण जाऊया ऑफिसला.
तर हे बघा आपलं ऑफिस, आता केबिन मध्ये आलोय गाईस. पहिल्यांदा लाईट ऑन करूया.
Good morning.
Good morning मावशी, काय म्हणता?
काय नाही, चालली आवराव.
ओके ओके, चालू तसा बघा. गाईस, तुम्हाला मी म्हटलं होतं आज मला रील शूट करायचं आहे. आज मी पहिलं रील शूट करणार आहे आपल्या अण्णाज मिसळ हाऊसच्या. तर चला भेटूया. ड्रेस चेंज झालाय, कसा वाटतो ड्रेस नक्की सांगा. आणि मला काहीच सांगा, हा चष्मा घेऊ की माझा रेग्युलर चष्मा लावू? म्हणून मला सगळे म्हणतात सर तुम्हाला हा चष्मा भारी वाटतो, तर तुम्ही मला सांगा कुठला चष्मा भारी वाटतो. तर काही चलो आता रील शूट करायचा आपल्याला अण्णाज मिसळचा, त्यानंतर आपल्याला ग्रॅज्युएटच्या काही करायच्या, नंतर काही आपल्याला शेवटी आपल्या पेजसाठी संध्याकाळी शूट करायचं आहे. तर आपला दिवस आज बऱ्यापैकी मला असं दिसतंय की आपला दिवस पूर्णपणे ॲड शूटमध्येच जाणार आहे. तर चलो गाईज आपण करूया ॲड शूट. तर गाईज तुम्ही माझे केस बघू शकतात, तर केसांची अवस्था वेगळी झाली आहे, पण शूट करायचे, चांगले व्हिडिओ आले पाहिजे, त्यासाठी आम्ही जातोय हेअर सेट करण्यासाठी. आणि हेअर सेट करायचे म्हटले तर एकच नाव डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे कोण, आपलं माधव सलून. तर चला गाईज, हे बघा बाईकवर जातोय प्रतीक आणि मी. कारण असं आहे गाईज की तिथं गाडी वळवायला वगैरे खूप वेळ जाईल, त्याच्यापेक्षा फास्ट आपल्या पोरांचा आवरूपर्यंत आम्ही जाऊन येऊ, कारण we have running a short of time. कारण आज पण खूप सारे कॉल्स करायचे आणि खूप साऱ्या गोष्टी करायच्या गाईज, पण आज हे पण लय महत्वाचं आहे. ॲज अ फाउंडर तो पण एक खूप मोठा लोड आहे. पण गाईज काही नाही, आपण काम करत राहणार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला जिंकायचं आहे, तर नक्कीच गाईज. तर गाईज आपण आलोय माधव सलूनला. आपले जे केस आहे विस्कटलेले त्याला एकदम छान करून जाऊ आणि मग जाऊया शूट करायला. हे बघा, हेच ते पर्सन आहे. तर गाईज आम्ही चाललोय आता शूट करण्यासाठी. तर माझ्यासोबत माझी शूटिंग टीम आहे, तर मनोज आहे, आपला पवन आहे आणि पाठीमागं आपले प्रतीक सर आहे, जे की आपले सी एम ओ आहे, चीफ मार्केटिंग ऑफिसर. तर काही चाललोय शूट करायला. तुमचा सपोर्ट हा आमच्यासाठी खूप अमूल्य आहे, त्याच्यामुळं गाईज आम्हाला सपोर्ट नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या माणसाला मोठं करा गाईज. तर चला गाईज, तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हा आहे आमच्या राहत्याचा परिसर आणि राहत्यामध्ये तुम्ही बघू शकता गाईज सगळं मार्केट कसं आहे. पण राहता मार्केट खूप छोटं आहे, शांतता आहे, खूप गर्दी कमी आहे, तरी पण आम्ही प्रयत्न करून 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 मोठा ब्रँड बनवतोय गाईज. तुमचा सपोर्टची गरज आहे. तर गाईज आपण आलोय आपल्या शिर्डीच्या शॉपला. तर बघा तुम्ही बघू शकता, हे आपलं शॉप आहे, जिथनं आपण सुरुवात केली होती ब्रँडची आणि आज आपण तिथंच आलोय शूट करण्यासाठी. चला मग काही शूट्स वगैरे करू गाईज. ओके, तर बघा, आपला इथं गरमागरम मिसळ तयार होती. बघा, एवढ्या सगळ्या मिरच्या आपल्याला लागत असतात शॉपसाठी. वा, एक नंबर स्मेल आला यार भाई, बहुत अच्छा. बघा गाईस, मिसळ बनते आपली. तर अं, चलो गाईज, हे आहे आपले तुषारजी. तुषार, काय म्हणतो?
Hi sir. Hi sir.
तर गाईज, आपण पहिलं चहा घेऊ आणि शूट करूया आज मिसळचे काही व्हिडिओ. तर गाईज, आपला ग्रॅज्युएटचा चहा पितोय, रील पण शूट करायची आहे, मजा येणार आहे, जोडून राहा. तुम्ही जर ग्रॅज्युएटचा चहा पिलेला नसेल तर आमच्या खूप साऱ्या ब्रांचेस आहेत. तुम्ही ज्या एरियातून हा व्लॉग बघताय तिथं जाऊन नक्की चहा पीत चला, कारण आपल्या माणसाला सपोर्ट करा. आणि सपोर्टपेक्षा चहा भारी आहे. म्हणजे मी जेवढे काही गुळाचे चहा पिलो ना, त्याच्यामध्ये मला नंबर वन जर चहा कुठला वाटत असेल तर तो फक्त ग्रॅज्युएट गुळाचा चहा आहे. तो माझा प्रोडक्ट आहे असं म्हणून नाही, पण खरंच आहे. त्यानंतर गाईज, आपला आहे वडापाव. तर हा आहे वडापाव. तर बघा, वडा वडेवाल्याचा वडा, मिस्टर वडेवाल्याचा वडापाव. मी काय एवढा नाही खाणार, पण फक्त वडा खाणार आहे. तर अतिशय भारी टेस्ट आहे.
मतलब येतं चष्मा.
वा. आम्ही कोणाच्या गरजेनुसार नाही, तर आमचा व्यवसाय करून आमच्या मर्जीनुसार जगतो, कारण तो आमचे कष्ट कायम बघतो. हॅशटॅग अण्णाज मिसळ हाऊस. ज्यांना ज्यांना वाटतंय ना मी हारलोय, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, वाघ दोन पावलं मागे सरकला म्हणजे तो घाबरलेला नसतो, ती झेप घेण्याची तयारी असते. हॅशटॅग अण्णाज मिसळ हाऊस. गर्दीत ना तर सगळे सोबत असतात, पण खरी मजा तर तेव्हाच येते जेव्हा आपण थकलेलो असतो आणि आयुष्यात एकटे पडलेलो असतो, बरोबर ना? तर गाईज, आज शूट करत असताना शिर्डी शॉपवर आपले पत्रकार तुषार महाजन सर भेटले. अं, आम्ही माझ्या दुसऱ्यांदा भेटलो आपण लाईव्ह, पण सोशल मीडियावर आम्ही बऱ्याच वेळेस बोललेलो आहे.
Yes yes बरोबर.
तर त्यांनी मला कॅलेंडर पण दिले, तर अं, त्यांचे thank you. आणि मी त्यांचे लेख पण खूप चांगले असतात, तुम्ही पण नक्की वाचत चला गाईज. Thank you. ऑफिसला या.
शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म?
नाही, मला तुमचा लेखच लावायचा आहे, त्यामुळे म्हटलं एकदा ना भेटू आपण एकदा ना.
चालेल, करूया आपण एखाद्या वेळेस करू एकदा. हा एक तुम्हाला म्हटलं ऑफिसला या, निवांत बोलूया आपण.
येस येस, नक्कीच.
हम्म? चला, Okay, bye, take care.
चला येतो. okay.
अच्छा अच्छा. ज्यांनी विचारलं ना काय केलं आयुष्यात, त्यांना माझं हे साम्राज्य उत्तर देईल. हॅशटॅग अण्णाज मिसळ हाऊस. तर गाईज, आत्ताच आमचा अण्णाज मिसळचं शूट झालंय. आणि मनोज, आपण किती रील शूट केले असतील रे?
Above fifty.
Above fifty एवढ्या नसून झाल्या, तीस झाल्या, तीस.
Yes boss, झाल्या केल्या.
तर गाईज, सगळ्यांनी आमची टीम तर थकली. आता आम्ही लास्ट थोडं एक पाणी घेतो आणि आता आम्हाला शूट करायचं आहे ग्रॅज्युएट गुळाचा चहा. तर गाईज, एवढे सगळे ब्रँड सुरू केले तर एवढं सगळं कंटेंट पण लागणार आहे. त्याच्यामुळे माझं सजेशन हेच राहील, एकच ब्रँड सुरू करा आणि मोठा करा तो ब्रँड गाईज. त्याच्यामुळे असं जास्त कुठाना होणार नाही. पण काय गाईज, करावं लागतंय या ब्रँडसाठी. नवीन ब्रँड आहे, पूर्णपणे धावपळ आमची ह्याच ब्रँडसाठी आहे. तर गाईज, आता आम्ही शूट करतोय ग्रॅज्युएट गुळाचा चहाचा रील्स आणि लुक बघा, पूर्णपणे प्रोफेशनल आहे. तो अण्णाचा जो कॅरेक्टर होता त्याच्यामध्ये गेला. ग्रॅज्युएटचा हा ग्रॅज्युएट मुलांचा ब्रँड आहे म्हणून असा ड्रेस आहे. तर ह्या ड्रेसवरती काही रील शूट करूया आणि त्यानंतर जाऊया मित्रांनो आपण ऑफिसला. शेवटच्या पाच रील शूट करायच्या बाकी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जोडून राहा, नक्की मजा येणार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये स्वतःचा व्यवसाय तर सुरू करायचा आहे, पण कष्टाने कमवलेले पैसे गुंतवताना भीती वाटते, बरोबर ना? गाईज, आम्ही पुन्हा ऑफिसला आलोय शूट करून. आता परत ऑफिसमध्ये शूट करूया, चलो. तर गाईज, मी आलोय ऑफिसला, पवन पण आलाय. तर हाय पवन. पवन, जेवण वगैरे करून घे, परत आपल्याला शूट करायचं आहे. तर बाकीचे जेवले काय आपण विचारूया गाईज त्यांना. गाईज, जेवले का तुम्ही? जेवण करून पोरं झोपा मारताय. येस. गाईज, जेवले का? येस. चला ना जेवायला. चालेल चालेल. बाकी काय चालू आहे अजून? आमचं बाकी काय हेच चहा वडापाव. शिर्डीला काही जमतच नाही, इकडे राहतात ऑफिस केलंय ना आपण. हा ना, तेच ना, बाहेरच. आता उद्या पण मुंबईला आहे दोन तीन दिवस, स्टॉल लावतोय आपण तिथं एक्सपोला. हो चालेल, भेटू आपण मग. मला टाका नंबर. चष्मा मग बनवायला टाकला का?
टाकायचं आता चेक केलं.
हा
हे कोपराला दवाखान्यात जायला होतं.
हा, बस ना. ए, पाणी घेणार आहे मध्ये मजा येणार आहे. येस, चालतंय मग काका. ओके, चला, काळजी घ्या. हो सर. किरणचे पप्पा, हे किरणचे पप्पा आहे, ते आले होते भेटायला मला लय दिवसानंतर आणि ते आजारी पण होते, त्यांचा डोळ्याचा नंबर वाढलेला होता. तर त्यांना ऑफिस वगैरे दाखवलं आणि आपल्याला अजून रील शूट करायच्या, काही कॉल्स पण करायचे, तर कॉल वगैरे करतच राहू. पण आज थोडासा आराम पण केला, चहा वगैरे मारला आम्ही. तर जोडून राहा ग्लाईज व्लॉग मध्ये, मजा येणार आहे. येस.
मार्केटमध्ये खूप लोकांना वाटतं की फ्रँचायझी हा एक स्कॅम आहे.
अरे थांबवतो, थांब. आता बघ, स्कॅम हा शब्द, स्कॅम म्हणजे काय? फसवणूक करणं. बरं मला सांग, कोण फसवणूक करतंय फ्रँचायझी बिझनेसमध्ये? आपण एखाद्याला म्हणतो की तुला असं असं आम्ही मदत करू, आपण मदत करतोय, मे बी बाकीचे ब्रँड पण करत असतील. जर स्कॅम असता फ्रँचायझी बिझनेस तर मॅकडी पण स्कॅम करतंय आणि मॅकडीची नेटवर्थ ते बिलियन डॉलर्स मध्ये, जेवढी की आपल्या इंडियात बऱ्याच कंपन्यांची नाही, म्हणजे टॉप हंड्रेड कंपन्यांमध्ये मॅकडी जर इंडियामध्ये पकडलं मग तो स्कॅम आहे का? तर गाईज, पुन्हा एकदा मी ड्रेस चेंज केलाय. मी एका दिवसामध्ये चार ड्रेस चेंज केले. त्याचं कारण आज मी खूप सारा रील शूट केला, खूप सारे कॉल्स केले आणि आपल्याला एक्झिबिशनला जायचंय. अजून एका एक्झिबिशनचं पण इन्व्हिटेशन आलंय. तर गाईज, असा सगळा आजचा धमाल झालाय, पण त्यासोबतच बिझनेसचे खूप सारे लेसन्स पण आहे आणि स्वप्न कसे बघायचे मित्रांनो, मी हे बऱ्यापैकी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंय. त्यामुळे जुडून राहा, व्लॉग नक्की बघा आणि आपल्या माणसाला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.